मंडळी हो। मी काय या ठिकाणी लोकसभेचा प्रचार करण्यासाठी आलो नाही मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे या आमदाराला पाडायचं आहे का नाही मित्रांनो ज्या पद्धतीनं या तालुक्यामध्ये पोलीस बांधव आहेत पोलीस प्रशासनाच्या वतीनं आणि सगळं तहसीलदार असेल प्रांत असेल अधिकाऱ्यांना हाताला धरून या तालुक्यामध्ये जो छळवाद मांडलेला आहे हा बंद करायचा आहे का नाही आणि यासाठी मी तुम्हाला विचारायला आलोय साहेब एकदा मलाच उमेदवारी या मतदारसंघाची द्या दुसऱ्या दिवशी राजीनामा देतो पण मी आता इथून पुढे चार महिने तुमच्या तालुक्यामध्ये एवढा आठवणीत ठेवा साहेबांनी उमेदवारी दिली तरी आणि नाही दिली तरी निश्चितपणाने मी तुमच्या बाजूने या तालुक्याचं परिवर्तन केल्याशिवाय मी दुसऱ्या कुठल्याही राज्यातल्या तालुक्याच म्हणजे दुसऱ्या तालुक्यामध्ये तालु जाणार नाही पण हा मान तालुका मान आणि खटाव तुमचा मतदारसंघ आहे या तालुक्यामध्ये निश्चितपणानं मी तुमच्या बरोबर राहणार आहे मी बरेच बऱ्याच वेळेला या ठिकाणी तालुक्यामध्ये या आलो मध्य आमचे समाज बांधव तरुण आमचे गोरड म्हणून इंजिनियर हे या ठिकाणी धनगर समाजाला आरक्षण मिळावं म्हणून त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले होते मित्रांनो एवढा मोठा जनसागर त्या ठिकाणी सामील झालेला होता मोठी पदयात्रा निघाली होती आणि प्रमुख पाहुणा म्हणून मला त्या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलेलं होत परंतु मित्रांनो त्या ठिकाणचा प्रकार तुम्ही पाहिला असेल काही आमदारांची मंडळी त्या ठिकाणी घुसली अरे भाषणच कुणी करायचं नाही माझ्या प्रमाणे प्रभाकर देशमुख साहेब तुम्ही सुद्धा आला होता आणि अशा पद्धतीनं जर तुम्ही आरक्षण सोडवण्याच्या बाजूने अरे सरकार तुमचं आहे तुमचे मुख्यमंत्री हे आरक्षण दाबण्यासाठी राज्या राज्यामध्ये फिरतायत मग धनगर समाजाच्या आरक्षणासाठीच काय येत नाहीत तुम्ही आमदार होता तुमचा फार ऐकलं जाते बोटिंग होते। एका बाजूला तालुका तडफडतोय दाखवण्यासाठी मित्रांनो अनेक काय करता येत तुमची पंधरा वर्षाची कारकीर्द आजच या ठिकाणी संपलेले आहे हे जाहीर करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे आणि मित्रांनो या पुढच्या काळामध्ये फार वेळ घेत नाही साहेबांना पुढे फलटण या ठिकाणी सभा आहे आणि मलाही सोलापूर सोलापूर मधील मतदारसंघामध्ये मंगळवेड्यामध्ये सभा आहे परंतु तुम्हाला एवढाच मी आश्वासित करतो की निश्चितपणानं या राज्यामध्ये सर्वसामान्यांच्या गोरगरिबांच्या शेतकऱ्यांच्या बाजूने पवार साहेब लढत होते दिनदलितांचा आवाज बनून या महाराष्ट्रामध्ये फिरत होते आणि आम्ही मोहिते पाटील त्यांच्या सापळ्यामध्ये अडकलेलो होतो पर आणि तो सापळा रस्ताना सुद्धा तुमचा आमदार त्यामध्ये होता त्यांना निघूच द्यायचं राय आणि मला फोकाट वापरायचं हे त्यांचं धोरण होत परंतु आम्ही प्रत्येक टप्प्यावरती जयंत पाटील साहेब आहेत मी सहा महिन्यापूर्वी जयंत पाटील साहेबांना मेसेज पाठवलेला होता जयंत पाटील साहेब हे असं घडणार आहे वेळोवेळी तुम्ही पवार साहेबांना ही माहिती देत चला आणि मित्रांनो आमच्या तालुक्यातला आम्ही संघर्ष या पवार साहेबांच्या गरिबांच्या लढ्यासाठी संपवलेला आहे आमच्या तालुक्यामधून किती मतांद्यक्की मिळत आम्ही दुसऱ्यासाठी किती दिल होत आणि आता आमच्यासाठी किती घेऊ हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही आणि म्हणून निश्चितपणानं पवारसाहेब ह्या मतदारसंघामध्ये धनगर समाज मोठ्या प्रमाणावरती आहे आरक्षण दिलं जात नाही केंद्रामध्ये राज्यामध्ये दहा वर्ष सरकार असून अखेरचा लढा या राज्यामध्ये दोनशे चोवीस तालुक्यामध्ये मी सभा घेतलेल्या होत्या परंतु तोही जिरवला अनेक वेळा लढे उभा राहिले अनेक वेळा प्रत्येक तालुक्या तालुक्यामधून मोर्चे उभा केले गेले -के आणि साहेब आमची एवढीच विनंती होती की आमची या राजकारणामध्ये आमची लोक असावेत ही भावना होती आणि त्याच उद्देशानं मी सुद्धा सोलापूरला उमेदवारी मागितलेली होती परंतु राखीव जागेवरची सुद्धा उमेदवारी दिली गेली नाही आणि मग मित्रांनो निश्चितपणानं एक या माडा असेल माड्याचं तर सोडाच पण सोलापूर असेल माडा असेल आजूबाजूच्या जिल्ह्यातील सगळं वातावरण बदलून गेलं आणि तुम्हाला जो उत्साह आलेला आहे इतकं गरम होत आहे पण तुम्ही हलायला तयार नाही ऊन वारा बघत नाही उकडत आहे पण मी पवार साहेबांना एवढीच विनंती करणार आहे की साहेब याही समाजाकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागणार आहे याही समाजाला तुम्हाला प्रक्रियेमध्ये यावं लागणार आहे याही समाजाच्या जे गोर गरीब आहे अजूनही विकासापासून वंचित आहे ह्या समाजाला सुद्धा ताकद दिली पाहिजे मराठा समाजाच्या बरोबरी नसणारा ना असणारा हा समाज निश्चितपणानं तुमच्याकडे एक आशा लावून भविष्यामध्ये याही समाजाच्या बाबतीमध्ये आपल्याला काही धोरणं आकावी लागतील त्यांच्याही विकासाचे मार्ग खुले करावे लागतील आणि निश्चितपणानं साहेब अजूनही त्यांचा काय धमक्या द्यायचं बंद होत नाही मला अजून पुन्हा